नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोली पूर्वी कशी होती, आज ती कशी आहे आणि उद्या ती कशी असावी. मागील 2 वर्षे 9 महिने म्हणजेच 1000पेक्षा अधिक दिवसांपासून मी आपल्या कोडोली व परिसराच्या वैभवशाली इतिहासाचा, परंपरेचा आणि ओळखीचा सखोल शोध घेत आहे. या अभ्यास प्रवासात मी जगभरातील 20हून अधिक विद्यापीठे, सर्व शक्तिपीठे, प्राचीन मंदिरे, विविध साम्राज्यांशी संबंधित ऐतिहासिक कागदपत्रे तसेच महाराष्ट्रातील शिलालेख, ताम्रपत्रे आणि मूर्तिशास्त्र यांचा सखोल अभ्यास केला आहे. भारतासह जगभरातील अनेक संग्रहालयामधून आपला इतिहास, भूगोल, समाजरचना आणि अर्थव्यवस्थेचे मुळे समजून घेण्याचा प्रयत्न आजही अविरतपणे सुरू आहे. माझे शैक्षणिक अधिष्ठान BSc physics आणि MCA तसेच USA, UK आणि भारतात मिळालेला 20 वर्षाचा सॉफ्टवेअर विकासाचा व्यावसायिक अनुभव यामुळे मला संशोधन, विश्लेषण, नियोजन आणि दीर्घकालीन दृष्टिकोन विकसित करण्याची संधी मिळाली. जागतिक पातळीवर काम करताना मिळालेला अनुभव मी आज आपल्या कोडोलीच्या सर्वांगीण विकासासाठी वापरू इच्छितो. या अभ्यासातून मिळालेली प्रेरणा, समज आणि जाणीव मला इथपर्यंत घेऊन आली आहे. भूतकाळातील मूल्ये आणि अनुभव वर्तमानाशी जोडून लोकांच्या जीवनात सकारात्मक, टिकाऊ आणि पारदर्शक बदल घडविण्याची दिशा मला यातून मिळालेली आहे. कोडोलीसारख्या पुरातन काळापासून समृद्ध परंपरा लाभलेल्या परिसरात दरवर्षी केलेल्या कामाचा सविस्तर अहवाल जनतेसमोर मांडण्याचा माझा प्रामाणिक संकल्प आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य संकल्पनेला आधुनिक काळात नवे रूप देत सुभा कोडोली ही संकल्पना पुन्हा जिवंत करण्याचा माझा दृढ विश्वास आणि ठाम उद्देश आहे. श्री जयदीप चंद्रकांत मोहिते, कोडोली जिल्हा परिषद व पंचायत समिती उमेदवार.
चंद्रकांत मोहिते, कोडोली जिल्हा परिषद मतदारसंघ व कोडोली पूर्व पंचायत समिती मतदारसंघ या दोन्ही ठिकाणावरून ऊस या चिन्हावरती निवडणूक लढवत आहे. याचे मुख्य कारण म्हणजे आज या गावामध्ये फक्त आणि फक्त सर्वसामान्य नागरिकांवरती घरभाड्याचा बोजा दुप्पट व दीडपट पद्धतीने लादलेला आहे.
धनाढ्यांना कोणत्याही पद्धतीनं यांनी घरफाळा लागू करत नाहीत. अनेक शैक्षणिक संस्था, सहकारी संस्था चुकीच्या पद्धतीनं घरफाळा चुकवत आहेत आणि त्यांचा अतिरिक्त बोजा हा आमच्यावरती पडत आहे. तर हे होऊ नये म्हणून ह्या दोन्ही ठिकाणावरून मी निवडणूक लढवत आहे, जेणेकरून भविष्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांचा जो घरफाळा आहे तो 50% येईल आणि जे नागरिक घरफाळा चुकवतात किंवा ज्यांनी घरफाळाच भरलेला नाहीये अशा धनाढ्यांना, संस्थांना चाप बसून प्रत्येक वर्षाला त्यांच्याकडून तो घरफाळा चांगल्या पद्धतीनं वसूल केला जाईल. आणि हे होण्यासाठी कोणीतरी आवाज उठवला पाहिजे. आणि हे फक्त ज्यांची राजकीय पार्श्वभूमी नाहीये, जे कोणत्या पक्षाशी निगडीत नाही आहेत किंवा जे कोणत्या संस्थेशी निगडीत नाही आहेत अशाच लोकांच्या माध्यमातून हे होऊ शकतं. म्हणून मी अपक्ष लढत आहे.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.